आली बायको माझ्या घराला, येताच घरी माझ्या तीनं काय केली कमाल, कमाल केली अशी तिने, कमाल केली तिने अशी. काय सांगायचं मंडळी तुम्हाला, ती आली होती पहिल्यांदा मेकअप लावून, मेकअप लावून मला केलं पागल बर का. पण काही वेळानं ती पण झाली पागल आणि मी पण झालो पागल, कारण की तिनं मेकअपच असा खतरनाक केलं मित्रांनो.
हा, ती गेली दवाखान्यात, दोघ जण दवाखान्यात गेली. मग डॉक्टरांनी विचारलं, तुम्ही पहिल्यापासूनच एवढी येड आहे का? मग ती काय म्हणली माहिती आहे का, आधी पहिल्यांदा भेटलो तेव्हा थोडं येडं होतं आणि पुन्हा लग्न झालं तर सगळं येडं, पूर्णच येडं झालं,
पागलच झालो बघा मी.
तसं काम झालं आमच्या पवनच्या पप्पांचं.
माझं डोकं काय काम दे नाही आता.
कशाने एवढं काम देणार काय माहिती, एवढा पुरींचा लोड आला यांच्यावर. कशाला बघायचं मग, येते त्यांचं एवढं टेन्शन घेतो.